तर रक्षाबंधनाचा हा सण देशामध्ये एकीकडे आनंदामध्ये साजरा होतोय, मात्र दुसरीकडे नाशिकमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेल्या लाडक्या भावाला शेवटची राखी बांधून ओवाळून बहिणीने त्याला अखेरचा निरोप दिलाय आणि हा क्षण बघत असताना अनेकांच्या अश्रूंचा बांध फुटला, तर काही जण स्तब्ध झाले. भावना नेमक्या काय व्यक्त कराव्यात, कोणाशी नेमकं काय बोलावं हे सुद्धा इथल्या उपस्थितांना समजत नव्हतं. नाशिकच्या वडनेर गावाजवळच्या शेतामध्ये राहणाऱ्या किरण भगत यांच्या 3 वर्षांच्या आयुषला बिबट्यानं घराजवळून उचलून उसाच्या शेतामध्ये नेलं आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. रात्री 3 तास त्याचा शोध घेतल्यानंतर या चिमुकल्याचा मृतदेह या कुटुंबियांच्या हाती लागलाय. आज संपूर्ण वडनेर परिसर हा शोकसागरात बुडाला होता. या चिमुकल्यावरती आज अंत्यसंस्कार झाले. मात्र त्याआधी श्रेया या त्याच्या बहिणीनं या बाळाच्या हातावरती राखी बांधली आणि त्याला अखेरचं ओवाळलं. सगळ्यांनी त्याला निरोप दिलाय. वडनेर.